न्यू एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित श्रीमती कोंडाबाई कुंडलिक साळुंखे हायस्कूलमध्ये क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन लठ्ठे पॉलिटेक्निक कॉलेजचे उपप्राचार्य माननीय राजेंद्र मंच यांच्या हस्ते मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन व क्रीडाज्योत प्रज्वलित करून झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी न्यू एज्युकेशन सोसायटीचे संचालक माननीय पंकज आळवेकर हे होते. प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री दिलीप पवार यांनी तर कार्याध्यक्ष व क्रीडा शिक्षक श्री राजकुमार हेरले यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. उद्घाटन प्रसंगी बोलताना प्राध्यापक राजेंद्र मेंच म्हणाले की खेळामुळे शरीर सदृढ तर राहतेच, पण त्याचबरोबर मन देखील मजबूत होते, आत्मविश्वास वाढतो, संघभावना वाढीस लागते, हार जीत पचवायला शिकतो. जीवनातल्या चढ उतारावेळी संकट प्रसंगी माणूस संयमी राहतो. जीवनात आनंद व उत्साह वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांनो तुम्ही मोबाईलवर नको तर मैदानावर भरपूर खेळा. अध्यक्षस्थानावरून बोलताना पंकज आळवेकर म्हणाले की शालेय वयातच तुम्ही मनमुराद खेळाचा आनंद लुटा. खेळातून निरोगी आयुष्य व तुमचे उत्तम करिअरही घडू शकतं. या प्रसंगी कुमारी संस्कृती नंदकुमार जाधव हिने सुविचार कथन केला. कुमारी मनुश्री प्रवीण खोकडे हिने सर्व खेळाडूंना क्रीडा प्रतिज्ञा दिली. आभार क्रीडा शिक्षिका सौ पूजा पाटील यांनी मानले. सूत्रसंचलन श्री विठ्ठल मोहिते यांनी केले. या प्रसंगी किरण कुबडगे, सौ संध्या गोंधळेकर, राजू बागुल, भारती जितकर, मनीषा वडददेसाई, बबन शिंदे, सुनील खोत, सुप्रिया निकम, प्रवीण खोत, मीनल कांबळे, प्राची पाटील, विद्यार्थी प्रतिनिधी चिरंजीव यश सिल्लापघोळ व विद्यार्थी प्रतिनिधी कुमारी नंद नंदिनी गंजाळ तसेच विद्यार्थी उपस्थित होते.